Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
नमस्कार, मी श्रीधर साळुंखे. आज कोकण पदवीधर अ, मतदारसंघाची आज निवडणूक होत आहे. अ, महायुती अ, विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत आहे. एकूण अ, बारा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि आत्ता मी आहे वैभववाडीच्या तहसील कार्यालयात, म्हणजे जिथे मतदान केंद्र आहे या ठिकाणी दोन मतदान केंद्र आहेत. एकूण वैभववाडी तालुक्यात एक हजार चौऱ्याऐंशी मतदारसंघ मतदार आहेत आणि अ, सकाळी सात वाजल्यापासून या मतदान केंद्रावरती मतदानाला प्रारंभ झालेला आहे. आता आपण अ, पाहू शकता की अ, मोठ्या प्रमाणावरती जी गर्दी आहे ती अ, सकाळपासून आहे. आता देखील अ, अगदी अ, म- मतदारांचा चांगला प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. सकाळपासून गर्दी होती, आता देखील या मतदान केंद्रावरती गर्दी आहे. आपण थेट त्याचे दृश्य आपल्या अ, प्रेक्षकांना दाखवणार आहोत. अ, हे वैभववाडी अ, तहसील कार्यालयात सकाळपासून अ, मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अ, अगदी शांततेत ही म मत मतदान प्रक्रिया सुरू आहे. मतदान इथल्या तहसील कार्यालयातल्या दोन मतदान केंद्रावरतीही अ, सकाळपासून अ, मतदानाला प्रारंभ झालेला आहे. आपण पाहू शकता की अ, ही द- दृश्य आहे ती थेट अ, वैभववाडीतल्या अ, मतदान केंद्रावरचे आहेत. मतदारांच्या ह्या रांगा आहेत. मतदान अ, सकाळपासूनच मोठ्या संख्येने अ, मतदानासाठी आलेले आहेत. आपण ही निवडणूक पा- पाहिली तर अ, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी अ, ही निवडणूक झाली होती अ, झा- झाली होती आणि यात दोन उमेदवारात म्हणजे अ, अ, महाविकास आघाडीकडून रमेश अ, कीर हे अ, रिंगणात आहेत, तर म- महायुतीकडून अ, निरंजन डावखरे हे अ, निवडणूक लढवत आहेत आणि या दोघांच्यात हे अ, चुरशीची लढत होत असून अ, याकरता भाजप असेल, अ, शिव शिंदे शिवसेना असेल यांनी देखील अ, कंबर कसलेली आहे. त्याचबरोबर शिवसेना, अ, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग अ, काँग्रेस शरद पवार अ, या गटाने देखील मोठी ताकद लावलेली पाहायला मिळते आणि आपण या सर्वाचे चित्र आहे ते अगदी अ, या निवडणुकीचं सकाळपासून दिसत आहे की अ, म- मतदारांनी देखील अ, चांगले प प्रतिसाद अ, या मतदानाला दिलेला आहे. मोठी गर्दी ही या ठिकाणी झाल्याची आपल्याला पाहायला मिळते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.